मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल नवरदेवाचं पारेविटामध्ये जल्लोषात लग्न झालं आणि आता आम्ही चाललो आहोत खरसुंडीला, म्हणजे आमच्या कुलदैवताच्या दर्शनाला. चला नवीन ब्लॉगला सुरुवात करूया.
सो आता आम्ही खरसुंडीला चाललोय देवदर्शनाला. अ, पप्पा बोलले चला सिद्धनाथाचं दर्शन घेऊन या, सिद्धोबाचं दर्शन घेऊन या. सो खरसुंडीला आमच्या कुलदैवतला चाललोय. इकडून अ, जवळपास खानापूर तालुक्यात येते, एक तास लागतो जायला आणि यायला एक तास. सो पहिलं देवदर्शन करून येऊया, थोडासा आता नाश्ता करूया आणि निघूया फटाफट. मॅगी आलेली आहे, मॅगी.
स्पेशल आईंनी काय बनवलेलं आहे बघा, मॅगी. आज नाश्त्याला मॅगी केली आहे आणि आता आम्ही चाललोय आमच्या देवाला खरसुंडीला. सो आता निघणार आहे खरसुंडीला, त्यानंतर परत येऊन मग निघणार आहे मुंबईला, सर्व पॅकिंग वगैरे करून. स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा.
तर मम्मी, माधुरी, बबल्या आणि मी आम्ही सर्वांनी खिचडी खाल्ली आणि निघालो आमच्या प्रवासाला.
चला आता निघतो आम्ही सिद्धेश्वराच्या दर्शनाला, सिद्धोबाच्या नावानं चांग भलं.
A few hours later.
चला दर्शनाला, चांग भलं सिद्धोबाच्या नावानं.
तर सगळेच जण खुश होते मंदिराकडे निघण्यासाठी. चला आता तुम्ही ही व्लॉग एन्जॉय करा.
स्टोरेज संपलाय माझा आणि आता <laughs>
तर खरसुंडीमधील सिद्धनाथाचं दर्शन घेऊन आम्ही निघाला होता त्याच्या लगतच्या मंदिरात, म्हणजे श्री भवानी माता मंदिर. तर भवानी माता मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही निघालो होता रेवण सिद्धला.
रेवणसिद्ध मंदिरात आलोय आपण, पूजेला आलो होतो लग्नानंतर.
हो, लग्नानंतर.
लग्नानंतर पूजेला इकडे आलेलो आम्ही.
तर लग्नाच्या भरपूर वर्षांनी या मंदिराला पुन्हा व्हिजिट केल्यानंतर खरंच नॉस्टॅल्जिया फील झालं. चला आता मंदिरामध्ये एंट्री करूया.
A few moments later.
आता रेवण सिद्ध झालेलं आहे, खरसुंडी झालेलं आहे. चला निघूया.
चला गणपती बाप्पा
मोरया. आता आलोय पंकज एक्झिक्युटिव्हला. इकडे ओमकार रिकमेंडेशन नुसार आम्ही पंकज हॉटेलला आलोय.
तर प्रचंड भूक लागली म्हणून सगळे आपल्या टेबलावरती बसले आणि आता ऑर्डर द्यायला सुरुवात केली.
पनीर चिली मागवलीस? येस, dry स्टार्टरमध्ये मसाला पापड झालाय आणि आता व्हेज मराठा मागवला आहे.
Chilli dry
Veg sorry veg kofta, veg Maratha, veg Maratha मागवला आहे स्टार्टर मेन कोर्समध्ये.
veg Maratha
तर मग व्हेज मराठा आलेला आहे, रोटी आलेली आहे, इथे नान घेतलेलं आहे, बटर नान घेतले बघा कसलं बटर आहे.
gravy लई थोडी हो बाबा, मागवायला लागते.
ओके,
व्हेजिटेबल चॉप्स सब व्हेजिटेबल आहे ना, आणि बेसन पिठाचं त्याच्यात गोळा टाकून तळून.
चांगलं आहे का मम्मी?
हो.
त्याच्यानंतर परत एकदा पनीर चिली मागवलं आहे आम्ही, पुन्हा एकदा आवडलं आम्हाला. जेवण एकंदरीत चांगलं आहे पंकज हॉटेलचं. विटा विटालाच आहे इकडे पुढे गेल्यानंतर, म्हणजे मायणी रोडला. पेटपूजा झालेलं आहे, व्हेज जेवण मस्त होतं, फक्त चहा नव्हती इकडे, बाकी सगळं मस्त होतं. चला.
तर मंडळी, हा व्लॉग इथे संपूया. कसा वाटला व्लॉग नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हो, आम्ही ठरवलं तर होतं मुंबईला संध्याकाळी निघायचं, पण पुढे काय झालं हे तुम्हाला पाहायचं असेल तर नेक्स्ट व्लॉग पाहायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच. बाय.